आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
नमस्कार, बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सांगलीच्या ईश्वरपूर येथून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. गेल्या दोन दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तरुणाचा मृतदेह अखेर सापडला आहे. शनिवारी ईश्वरपूर शहरातील एकवीस वर्षीय अजय संदीप जावळे हा तरुण आपल्या कुटुंबासोबत बहे येथील कृष्णा नदीवर अंथरूण धुण्यासाठी गेला होता. दुर्दैवाने अजय हा पाय घसरून नदीच्या पाण्याच्या प्रवाहातून वाहून गेला. सोबत असलेल्या मित्रांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण दुर्दैवाने ते शक्य झालं नाही. घटनेची माहिती मिळताच तत्काळ बचाव पथकांनी शोधमोहीम सुरू केली होती, मात्र अजयचा मृतदेह सापडत नव्हता. गेले दोन दिवस सुरू असलेल्या या शोधमोहिमेनंतर अखेर काल सोमवारी अजयचा मृतदेह खरातवाडी गावाच्या हद्दीत नदीपात्रात तरंगताना आढळला. या दुर्दैवी घटनेमुळे जावळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तासला सबस्क्राईब व लाईक करा.